मी विनोद राणे, माझं यूट्यूब चॅनल कोकण आणि मी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज आपण आलो आहोत देवगड समुद्र किनाऱ्यावर, देवगड बीचवर. हा तुम्ही बघा, एक समोर आहे देवगड बीच, ह्या बाजूला आहे देवगड गार्डन. तर मित्रांनो, हा म्हणजे बीचवरचं गार्डन आहे ते देवगड गार्डन म्हणून.
देवगड गार्डन.
बघा, हे छोटंसं गार्डन त्याला बनवलेलं आहे.
बरोबर.
मोठे पण असे ते सावलीसाठी वृक्ष लावलेले आहेत ते बघा.
सुरूची झाडं.
वाळू, सुरूची झाडं आहे ती. आणि तिथून आपण असं येतो की देवगड ST स्टँडच्या खालून आल्यावर थोडा ते टर्न मारल्यानंतर एक फाटा मिळतो. त्या फाट्याने आपण आता आलो की हा बीच, आणि जरा पुढे गेलात की किल्ला लागतो, देवगड किल्ला.
किल्ला.
तर देवगड किल्ल्याचा एक व्हिडिओ मी नंतर तुम्हाला दाखवेन. आता फक्त मी बीच दाखवतो तुम्हाला. तर लवकर चला आपण आता. तर मित्रांनो, हा बघा समुद्र, देवगडचा समुद्र. असे मला वाटतं समुद्राला आता थोडीफार भरती दिसते. अशा भयानक अशा लाटा उसळल्या दिसतात इथे. मात्र बिलकुल गर्दी दिसत नाही आपल्याला. हे बघा, गार्डनमध्ये पण कोण कुठे बसलेले दिसत नाहीत. थोडीफार मुलं दिसतात थोडीफार. इकडे काय फोटो शूटिंग चाललं आहे कोणाचं तरी. हे बघा, असं हे असं म्हणजे कमी प्रमाणात आहेत पर्यटक इथे, कुठे आपल्याला दिसत नाहीत. तर असा अजून कसं माहिती आहे, सूर्याचं ऊन इथे खूप आहे. ओमकार, किती वाजले?
वाजले आता 4:35.
तर मित्रांनो, आता 4:30 झालेत. त्या मानाने इथे आपण बघू शकता की इथे ऊन अजून भयानकच दिसतं, म्हणजे जास्त आहे. 5-5:30च्या नंतर मला वाटतं इथे एक छान छानसं असं म्हणजे बीचवर वाळूत फिरायला वगैरे बरं पडतं. तर हे बघा, आता मी तुम्हाला हा दाखवतो बीच. आपण आलो आता बीचच्या. हे बघा, असं सर असतं हे पहिलं नाही होतं, हे आता बांधलं आहे त्याने. बघा, चालायला साईड मस्त केलं एकदम. ते लाईटचे दिवे वगैरे. मागच्या म्हणजे लास्ट टाईमला मी आलेलो मागच्या वेळी, तेव्हा तसे इथे काय नव्हतं बांधलेलं. हे बघा, इतकं मस्त केलं. हे समोर बघता तुम्ही ते पवनचक्की, आणि पवनचक्क्याचे तिथे ती वॉल जी म्हणजे वरून येणाऱ्या पायऱ्या, तिथे पण त्यांनी मस्त केले बघा. दिसते तर तिकडे त्या बाजूने यावं लागतं त्याला. त्या पवनचक्कीच्या त्या बाजूने पण यायला येते आपल्याला. म्हणजे ST Kankavli, sorry, Devgad ST स्टँडच्या मागच्या बाजूने रोडने आला तर तुम्ही डायरेक्ट पवनचक्क्यात तिथे वर येऊ शकता. तिथून मग त्यांनी खाली यायला, बीचवर यायला पायऱ्या बांधल्या ते बघा, तुम्हाला दिसत आहेत बघा. उसार अशी वाळू आणि हा असं करून आपला देवगडचा समुद्र किनारा. आणि वरती तिकडे जो रोड दिसतो आपल्याला तो बघा जातो, तिकडून असा जातो किल्ल्याकडे. म्हणजे एका वेळी तुम्ही देवगडचा लिलाव, मच्छीचा लिलाव, देवगड समुद्र किनारा आणि किल्ला एकदम पण पाहू शकता. पण एक त्याच्यात एक असं आहे की लिलाव जो चालू होतो, माशांचा लिलाव, तो दुपारच्या नंतर म्हणजे साधारण 3च्या नंतर चालू होतो. तर तो पाहायचा असेल तर संध्याकाळी जावं लागेल तुम्हाला, नाहीतर मग इतर वेळी आलात तर तुम्ही देवगडचा समुद्र किनारा आणि आपला देवगडचा किल्ला हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो असं पुढे पुढे बीच. आपण तिथे जाऊन खाली उतरूया.
ओंकार इथून जाऊया खालती. हे बघा, असे झोपाळे वगैरे आहेत तिथे, रिकामे दिसतात. ते टॉवर, हां, या टॉवरची वाट लागलेली दिसते. मागच्या लास्ट टाईमला मी आलो ते वरती चढलेलं आमचा छोटा ओंकार वगैरे, तो लहान होता, याची कंडिशन भयानक झालेली दिसते. असे लाईट्स आहेत. चल आपण तिकडे आंघोळ करतायत समुद्रात, ते जरा बघून येऊया. पवनचक्क्या जर बघायचे असतील ना तर आपल्याला तिकडून यावं लागेल. सायनर वाजलाय कसला. ॲक्च्युली सायनर नाही ते, नमाज पडतात वाटते तिथे, नमाजचा आवाज येतो. ते मुस्लिम बांधव नमाज पडतात. ते वरती आता मित्रांनो मला वाटतं एकदम मस्त छान केलं आहे ते बघ, मग छान केलेलं ना, रंग वगैरे सुशोभीकरण मस्त केलं. असं इथे बसायला वगैरे खूप छान आहे आपल्या या, म्हणजे आपल्या मुंबईचे जे काही समुद्र किनारे आहेत तिथे एवढे आपल्याला स्पेस म्हणजे बसायला म्हणजे एन्जॉय करायला अशी जागा भेटत नाही. इथे बघा, इथे किती मस्त त्यांनी म्हणजे चांगलंच केलं इथे सुशोभीकरण, बसायला वगैरे बाकडे वगैरे टाकले आहेत, लावले आहेत, मस्त वाटते हे बघा. तर आपण आता जाऊया इथे खाली वाळू जरा जाऊन येऊया. ओंकार रे, हे आता मित्रांनो काय होते, उन्हात आल्यामुळे थोडं तकलीफ होते इथे. शक्यतो तुम्ही लवकर सकाळी यायला भेटेल तर पण खूप छान, किंवा संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी पण कसं 5च्या नंतरच म्हणजे सूर्यास्त झाल्यावर अशा पवनचक्क्या फिरतात बाहेर. म्हणजे हे आपल्या पवनचक्क्या म्हणजे पवन विद्युत वाऱ्यापासून विद्युत निर्मिती असा हा प्रकल्प आहे. आणि हा हो झाला. आता हे बघा, हवा मला इथे जाणवत नाही वारा, पण वरती पवनचक्क्यांची हाईट असल्यामुळे टर्बाईन फिरतायत ते, म्हणजे ब्लेड ती फिरतायत पाती, म्हणजेच उंचीवर वारा आहे अजून. आणि हे बघा मित्रांनो, असं आता पर्यटक असे एन्जॉय करतात. हे बघा, आणि आता आपल्याला लाटांचा स्पष्ट आवाज येतोय बघा. हे इथे मला वाटतं जाळं टाकलेलं आहे त्यांनी, होय होय ना, जाळ्याची रस्सी दिसते बघा आपल्याला इथे. ती रस्सी दिसते जाळ्याची. इकडे भरती चालू आहे ना. असा आपला देवगडचा समुद्र किनारा. मी तुम्हाला आता समुद्र, आता जास्त वेळ उन्हात मी थांबत नाही. हा असा आपला देवगडचा समुद्र किनारा, Devgad Beach. आठवण आहे या ठिकाणी भेट द्या आणि एन्जॉय करा फॅमिलीसहित. आणि हे बघा मित्रांनो, याचं समुद्र लाटा इथं असं स्वच्छता पण भरपूर आहे इथे. आपल्याला आपण बघू शकतो इथे एकदम स्वच्छ आहे समुद्र किनारा, स्वच्छ आहे. तू पुढे येऊ नकोस, तुमचं तिथेच थांब. तर समुद्र किनारा असं एकदम असा नितळ स्वच्छ वाळू पण एकदम बघा कशी. इथे बघा अशी पर्यटक लोक कसे आनंद लुटतात बघा, मस्त एन्जॉय करतायत. तुम्ही पण तुमच्या फॅमिली इथे घेऊन या आणि आपल्या असे कोकणातले समुद्र किनारे आहेत ते अवश्य भेट द्या. आपल्या जवळपासच असे समुद्र किनारे आहेत तुम्हाला, त्याचा आनंद घ्या तुम्ही. आणि मित्रांनो, आत्ता मी आपली रजा घेतो आणि एक छोटासा प्रयत्न केला देवगड समुद्र किनारा दाखवायचा. आठवणी इथे भेट द्या तुम्ही. आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव कोकण आणि मी. मित्रांनो, आठवणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि कमेंट्स आणि शेअर आठवणी करा. तर मित्रांनो, बाय बाय, आपली रजा घेतो आणि पुन्हा एकदा समुद्राकडे मी तुम्हाला दाखवतो बोट. आणि सांगतो मी कोणता व्हिडिओ बनवू नको म्हणून. चल बाय.